गावात नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी येत आहे परंतु हिवाळ्या पावसाळी अधिवेशनात तुम्ही एक प्रश्न उपस्थित केला होता तुमच्या सुरक्षितेच्या बाबत ज्यामध्ये यासाठी स्थापना काल झाली त्याबाबत काय तर मी मला परवाई एस आय टीच्या संदर्भामध्ये पोलीस कमिशनरांचा फोन आला होता त्यांनी डी सी पी म्हणजे डीजींकडनं ही ऑर्डर झालेली आहे राज्याचे मंत्री योगी कदम साहेबांनी जे आश्वासित केलं होतं त्या अनुषंगाने डीसीपी या आय टीचे प्रमुख आहेत एक एसीपी एक पी आय दोन ए पी आय आणि पाच का चार कॅद्यारी सहा कॉन्स्टेबल आहेत अशा पद्धतीने एकत्रितपणाने ती एसआयटी गठीत केली आहे बघूया आता सगळ्या गोष्टी आज जाहीरपणे बोलणं योग्य नाही परंतु मला जी काय माहिती मिळालेली आहे मला पोलीस विभागाला गुप्तचर विभाग किंवा त्यांचे जे कोणी आता विचारणा करतील त्यांच्या समोर मी ती समाधान यासाठी आताशी गठीत झाली माझ्याकडे जी माहिती आहे ती माहिती मी दिल्यानंतर ते, ते सुद्धा किती खोलात जातील आणि त्यातून काय निष्पन्न होते ते शेवटपर्यंत तर त्यांनी योग्य तपास केला तर मी समाधानी असणार आहे